श्री स्वामी समर्थ. प्रार्थना तुमची साथ कधीच सोडत नाही आणि शाप तुमची पाठ कधीच सोडत नाही. फक्त दिखावा करून लोकांना आनंदित केले जाऊ शकते, परंतु वरील देव फक्त नियत पाहतो. केवळ पैशाने माणूस श्रीमंत होत नाही, तर खरे श्रीमंत तेच असतात ज्यांच्याकडे चांगले विचार, चांगले हेतू आणि गोड वागणूक असते. लोकांची तोंडे बंद ठेवण्यापेक्षा ते बरे आहे की आपले कान बंद करा, आपले आयुष्य चांगले होईल. कोणीतरी सत्यच सांगितले आहे, बोलण्यात, वाणीत खूप ताकद आहे. जे गोड बोलतात त्यांची मिरचीही विकली जाते आणि जे धारदार कटू बोलतात त्यांचे मधही विकले जात नाही. बंगला बांधले जाईल फक्त चार भिंतींवर, परंतु घर हे बनतं प्रेम, काळजी, स्नेह आणि समजूतदारपणाने. दुसऱ्याला दुःख देऊन मिळवलेल्या आनंदाचे वय फारच लहान, कमी असते. जीवनात स्वतःचे दोष ऐकणे देखील खूप महत्त्वाचे आहे, कारण दररोज स्वतःचे कौतुक ऐकले तर तुम्ही कधीच पुढे जाऊ शकणार नाही. हिंमत हारू नका. दुखत असेल तर यावर तुम्हाला औषध नक्कीच मिळेल. तुम्ही जे काही द्याल ते परत येईल, मग तो सन्मान असो वा फसवणूक. निराश होऊ नका, कारण ज्याने तुमचं भाग्य लिहिलं आहे तोच या विश्वातील महान लेखक आहे. तुम्ही कितीही स्तुती करा, पण ती खूप विचार करून करावी, कारण अपमान हे असे कर्ज आहे जे संधी मिळाल्यावर व्याजासहित परत करते. तुम्ही मागे जाऊन तुमचा भूतकाळ सुधारू शकत नाही, पण आज चांगले काम करून तुम्ही तुमचे भविष्य नक्कीच सुधारू शकता. ज्यांना तुमचा हेवा वाटतो, द्वेष वाटतो, त्यांच्या मागे पडू नका, कारण हेच लोक आहेत ज्यांनी तुम्ही त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ आहात हे मान्य केले आहे. या 5 गोष्टी लगेच सोडा, आयुष्यात खूप आनंदी राहाल. 1. प्रत्येकाला संतुष्ट करणे. 2. इतरांकडून अधिक अपेक्षा करणे. 3. भूतकाळात जीवन जगणे. 4. स्वतःला इतरांपेक्षा कमी समजणे. 5. खूप विचार करत राहणे.
काळानुसार बदलायला शिका, नाहीतर वेळ बदला. परिस्थितीला दोष देऊ नका. कोणत्याही परिस्थितीत चालायला शिका. ज्याप्रमाणे वारा एका दिशेने वाहत नाही, ते वेळोवेळी बदलत राहते, त्याचप्रमाणे माणसाचे नशीब देखील वेळोवेळी बदलत असते. म्हणूनच वेळ वाईट असेल तर काळजी करू नका. फक्त योग्य वेळेची वाट पहा, कारण वेळ नक्कीच बदलेल. लक्षात ठेवा, वाईट लोकांना समजावून सांगून सुधारले असते तर बासरी वाजवणारा श्रीकृष्णाने महाभारत कधीच घडू दिले नसते. वरील तो देव तुम्हाला जेवढी वाट पाहायला लावत आहे, परंतु जेव्हा वेळ येईल तेव्हा तो इतके देईल की ते तुम्ही सांभाळू शकणार नाही. तुमच्या जीवनावर कधीही नाराज होऊ नका, कारण तुमच्यासारखे आयुष्य जगण्याचे स्वप्न पाहणारे बरेच लोक आहेत. तुम्ही कोणत्याही अपयशी व्यक्तीला विचाराल की तुम्ही यशस्वी का नाही आहात, तेव्हा तुम्हाला दोन कारणे ऐकायला मिळतील. एक म्हणजे माझे नशीब खराब आहे आणि दुसरे म्हणजे माझ्याकडे वेळ नव्हता. जर तुमचा विश्वासघात केला असेल तर त्याला धन्यवाद म्हणा, कारण हीच माणसे नेहमी शिकवतात की विश्वास नीट विचार करूनच ठेवावा. म्हणून स्वतःवर जास्त विश्वास ठेवा. तुमच्या आत काहीतरी आहे जे प्रत्येक अडथळ्यापेक्षा मोठे आहे. कधी कधी काळ बदलून मित्र शत्रू होतात आणि शत्रूही मित्र होतात, कारण स्वार्थ खूप मोठा असतो. मजबूत चंदनाचे झाड हे त्याच्या सुगंधासाठी जगभर ओळखले जाते, पण हे जग अनेकदा विसरते की जगातील सर्वात विषारी साप त्या चंदनाच्या झाडावर राहतात. म्हणूनच बाहेरून आतून खूप गोड बोलणारी व्यक्तीच्या आत शत्रुत्वाची भावना देखील असू शकते. म्हणूनच एखाद्यावर विचार केल्यानंतर विश्वास ठेवा. सोने बनवायचे असेल तर त्याला आगीत जावे लागते, तेव्हा त्याला काही फरक पडत नाही. त्याचप्रमाणे यशस्वी व्यक्ती होण्यासाठी तुम्हाला अत्यंत कठीण वाईट परिस्थितीतून जावे लागेल. चुकीची व्यक्ती तुमच्या आयुष्यातून निघून गेल्याशिवाय योग्य व्यक्ती कशी काय येणार? कोण काय करतंय, कसं करतंय, किती करतंय, या सगळ्यापासून जमेल तितके दूर राहा, तेव्हाच शक्य तितके तुम्ही आनंदी राहाल.
वेळ नक्कीच येते, पण ती योग्य वेळीच येते. म्हणूनच नेहमी लक्षात ठेवा, जे लोक तुमच्याशी स्पर्धा करू शकत नाही ते लोक तुमचा तिरस्कार करू लागतात. मूर्ख लोकांशी कधीही बोलू नका. मूर्ख लोकांशी वाद घालल्यास नुकसान तुमचेच होईल. अशा लोकांशी वाद घालणे केवळ तुमची लायकी कमी करून घेणे आहे. त्यामुळे मूर्ख लोकांपासून शक्यतो दूर राहा. जिथं ज्याचं नावाचं उरलेलं अन्न आहे, वेळ त्याला स्वतःकडे बोलावते. कोणी कोणाच्या हक्काचं खात नाही. माणसाचे फक्त दोनच गोष्टींशी नाते आहे. पहिले म्हणजे स्वतःचा गैरसमज आणि दुसरे म्हणजे मानवी मन. त्यामुळे तुम्ही तुमचा स्वतःचा मार्ग निवडा, कारण तुम्हाला तुमच्यापेक्षा चांगले कोणी ओळखत नाही. मनापेक्षा चांगली सुपीक अशी जागा नाही, कारण तिथे कोणतीही गोष्ट वाढतच जाते. मग ते विचार असोत, द्वेष असो, प्रेम असो. इतिहास साक्षी आहे, ज्या व्यक्तीची बरोबरी कोणीच करू शकत नाही त्याची हे जगाने बदनामी करायला सुरुवात केलेली असते. रागाचा थेट अर्थ असा आहे की दुसऱ्याच्या चुकीची शिक्षा स्वतःला देणे. आपल्याच माणसांकडून सतत पुन्हा पुन्हा अपमान, तिरस्कार मिळत असेल तर तिथून त्यांना सोडून देणे हा तुमचा त्यावेळी सर्वोत्तम निवडलेला पर्याय आहे. माणसाचे जीवन फक्त त्याच्या कर्मावर चालते. जसे त्याचे कृत्य असते तसेच त्याचे जीवन होते. जे काही केले आहे ते समोर येईल, कारण कृत्ये कोणाच्याही दर्जाची नाहीत. आयुष्य खूप सुंदर आहे. कधी हसवते तर कधी रडवते. पण जो आयुष्याच्या गर्दीत आनंदी राहतो तो खरा समाधानी असतो. जीवनात हरल्यानंतर जिंकण्याची मजा काही वेगळीच असते. चांगले होण्यासाठी कोणाचीही नक्कल करण्याची गरज नाही. स्वतः इतके चांगले व्हा, लोक तुमची कॉपी करू लागतील. आयुष्य एकदाच येते हे पूर्णपणे चुकीचं आहे. मात्र मृत्यू एकदाच येतो आणि जीवन हे रोज मिळते. ज्या दिवशी तुम्ही स्वतःच तुमच्या हसण्याचे मालक व्हाल त्यानंतर तुम्हाला कोणीही रडवू शकणार नाही. कुणी तुमच्याकडे काही मागितलं तर त्याला ते नक्की द्या, कारण देवाने तुम्हाला मागणाऱ्यांमध्ये नाही तर देणाऱ्यांमध्ये ठेवले आहे.
लक्षात ठेवा, चांगला काळ पाहण्यासाठी वाईट वेळेला सामोरे जावे लागते. सर्वांची सेवा करा, पण अपेक्षा कोणापासून ठेवू नका, कारण सेवेची खरी किंमत फक्त देव देतो. नेहमी तुमची नजर तुम्हाला काय नको आहे याकडे ठेवा, तुमच्या स्वतःकडे काय नाही त्याकडे नाही. अन्न आणि पाणीपेक्षा मोठा दानधर्म नाही. आई वडिलांपेक्षा मोठा देव नाही. आयुष्य सर्वात मोठे आहे. गुरुमंत्र असा आहे की तुम्ही तुमचे रहस्य कोणालाही सांगू नका. गरजेपेक्षा जास्त आदर आणि वेळ दिल्यावर लोक तुमचा आदर करणे सोडतात. ते तुम्हाला कमी दर्जाचे समजतात. लक्षात ठेवा, यश कधीच मागून येत नाही, भिक्षा मागूनच मिळते. यश मिळविण्यासाठी तुम्हाला स्वतःहून कठोर परिश्रम करावे लागतील. छोट्या चुका टाळण्याचा प्रयत्न करा, कारण शेतकऱ्याला डोंगरापासून नाही तर छोट्या दगडांपासूनच धोका असतो. तुमच्या चुका मान्य केल्याशिवाय तुम्ही कधीही चांगली व्यक्ती बनू शकणार नाही. देणे सुरू करा आणि सर्व काही येणे सुरू होईल. सन्मान आणि संपत्ती अहंकारात बुडलेल्या माणसाला स्वतःच्या चुका दिसत नाही आणि इतरांचे चांगुलपणही दिसत नाही. जीवनात तुम्ही जितक्या कठीण प्रसंगांना सामोरे जाल तितके तुम्ही मजबूत व्हाल, तेव्हाच आयुष्य खूप सोपे होऊन जाईल. हा जीवनाचा नियम आहे. लक्षात ठेवा, अपमानाचा बदला लढून नाही तर समोरच्या व्यक्तीपेक्षा जास्त यशस्वी होऊन मिळतो. वाईट करण्याचा विचार करत असाल तर ते उद्यावर ढकला. चांगलं करायचं वाटत असेल तर ते आजच करा. जो आपल्याला फसवतो त्याच्यासारखा दुसरा शत्रू नाही आणि जो आपल्या वाईट गोष्टी आपल्या तोंडावर सांगतो त्याच्यापेक्षा मोठा मित्र नाही. स्पष्टपणे बोलणारा व्यक्तीवर विश्वास ठेवल्यास विश्वासघात कधीच होत नाही. जीवन जगण्याचे दोन मार्ग आहेत. एक, तुम्हाला जे आवडते ते मिळवा आणि दोन, इतरांकडे जे आहे ते आवडायला शिका. तुम्ही तुमची कर्तव्ये पूर्ण करेपर्यंत समस्यांसाठी तुम्ही इतरांना जबाबदार धराल. तुम्ही तुमच्या समस्या आणि अडचणी कधीच मिटवू शकत नाही. शक्य तितके ऐका आणि शक्य तितके कमी बोला. म्हणून कदाचित देवाने आपल्याला दोन कान आणि तोंड एक दिले आहे.
तुम्ही ते पुन्हा पुन्हा करता, पण एकदाच विश्वास ठेवा. आयुष्यात कोणाला इतकं महत्त्व देऊ नका. चेहऱ्यावर हसू आणून तुमच्या आयुष्यातील समस्या कोणाशीही शेअर करू नका, कारण 80% लोकांना त्याची पर्वा नसते आणि बाकीचे 20% लोक तुमच्या आयुष्यात खूप समस्या आहेत यावर ते खुश आनंदी असतात. मित्रांनो, मला या व्हिडिओमधून एवढीच अपेक्षा आहे की माझ्याकडून तुम्हाला खूप काही शिकायला मिळाले असेल. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत काळजी घ्या. जय श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.